हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे सोमवार. खूप दिवसानंतर मुलांची शाळा भरली. 10 दिवस सुट्ट्या होत्या पोरांना आणि आज फायनली गेले शाळेत. <laughs> गणपती बाप्पा गेले, सुट्ट्या संपल्या आणि पोरं गेली शाळेत. तर जरा मोकळं मोकळं वाटतं, नाही तर दिवसभर नुसते भांडणं. आमच्या घरात तर नुसते भांडणं, दोघांना सुट्ट्या म्हटल्यावरती नुसते भांडणं वगैरे करत राहायचे. त्याच्यामुळं लई हे व्हायचं, नको नको झालं तर एकदम. असं वाटायचं की कधी शाळा भरतीन, कधी जातीन पोरं शाळेत. तर आता गेलेत, काम वगैरे आवरले माझं, आता बसले निवांत. आणि हा एक विचार करत होते, म्हणजे आपण कधी पण म्हणजे काही कोण काय बोललं ना ते विचार लगेच डोक्यात तसेच राहतात आणि जोपर्यंत त्याला बाहेर काढत नाही ना तोपर्यंत तसंच विचार तर राहतातच राहतात आणि वाईट पण वाटत राहतं, कुठंतरी कुठंतरी मन खात राहिल्यासारखं वाटतं जोपर्यंत ते मनातून बाहेर निघत नाही तोपर्यंत. तर कसं आहे, रुपालीन ते त्या दिवशी गेलते, म्हणजे भाऊजीन ते आले होते ना तेव्हा रुपालीन ते रूम बघायला गेले होते. बघायला म्हणजे कुठपर्यंत काम आलं आहे काय आहे ते ते दाखवण्यासाठी भाऊजींना घेऊन गेले होते. तर आम्हाला काही जमलं नाही, कारण आम्ही गेलो होतो माझ्या मैत्रिणीकडे गेलो होतो 8 दिवसापूर्वीच मला वाटतं, हां, उद्या होतील 8 दिवस. तर तेव्हा आणि घर वगैरे बघून वगैरे झालं, कारण मी आता दरवेळेस मी तर गेले तर व्हिडिओ वगैरे टाकत असते, तुम्हाला माहीत आहे. आणि आमचं घराचं काम कुठपर्यंत आलं हे पण तुम्हाला दाखवलेलं आहे. माझ्या घरचे पण व्हिडिओ बघत असतात, माझे सासू सासरे ते पण बघत असतात. आणि म्हणजे आत्ता सिच्युएशन अशी झाली ना की कोण थोडंसं काय जरी बोललं ना तरी असं वेगळं वाटतं थोडंसं. <laughs> म्हणजे काही ह्युमनची ही असेल तर त्याच्यामुळं होत असेल, पण होतंय तसं. तर तुमच्यासोबत मी शेअर करते की मला ना थोडंसं बोलणं पण खटकतंय कुठंतरी. म्हणजे काय होतंय, म्हणजे माझी फिलिंग सांगते तुम्हाला एक प्रकारे, की आता आमच्या दोघांचं पण घर चालू आहे, रुपालीचं पण घर चालू आहे, माझं पण चालू आहे. रुपालीने तरी अर्धं घेतल्यानंतर झालं आहे, माझं तर पूर्ण मी तुम्हाला दाखवलं, पूर्ण पाया असतानापासून आमचं चाललं आहे की घर घेतलं आहे, ते घर घ्यायचं आणि तेव्हापासून ते काम चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. तर घर वगैरे बघून आता तुम्ही म्हणाल झालं आहे काय नक्की, तर घर वगैरे बघून झालं. त्याच्यानंतर भाऊजींनी व्हिडिओ वगैरे म्हणजे व्हिडिओ काढला असेल किंवा मग व्हिडिओ तर नाही पण तोंडी सांगितलं. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते, त्याच्यामधून तुम्हाला कळतं की कुठपर्यंत आले बांधकाम, काय झाले. तर भाऊजींनी सांगितलं की नाही का दादाचं म्हणजे परवीन दादाचं घराचं बांधकाम झालं आहे, म्हणजे बिल्डिंगचं झालं आहे, पण मोठ्या दादाचं राहिलं आहे अजून काम हे ते. तर लगेच तिकडून फोन आले आणि त्याच्यावरती फोन आले आणि त्यांचं म्हणजे बोलत असतील असं सहज की असं तसं, पण दरवेळेस आम्ही गेलो तरी सांगतोच त्यांना की बांधकाम कुठपर्यंत आले, अजून किती दिवस लागणार आहे, काय लागणार आहे. आणि जे आपले ते बिल्डर वगैरे असतात तर ते पण आपल्याला सांगतात, एवढं एवढं टार्गेट दिलेलं असतं की आपल्याला एवढ्या एवढ्या दिवसात तुमचं होणार आहे, म्हणजे एवढ्या एवढ्या दिवसात तुम्हाला पजेशन मिळेल किंवा काय. तर आम्हाला पण त्यांनी सांगितलेलं दिवाळीच्या आतमध्येच मिळेल, कारण एक वर्षापूर्वी सांगितलेलं की मेमध्ये तुम्हाला भेटेल, मेपर्यंत, एक वर्षापूर्वी. तर ते तर झालं नाही, कारण बिल्डिंगचं काम अजून, बिल्डिंग पूर्ण झाली पण आतलं जे काम आहे ते बाकी आहे. रुपाली त्यांना पण तसंच सांगितलेलं, त्यांना सांगितलेलं आता तुम्ही, त्यांना पण तेवढ्याच वेळात सांगितलेलं, कारण तिने पण एप्रिल, मला वाटतं एप्रिलमध्येच त्यांनी पण बुक केला होता, बुक वगैरे सगळं केलं होतं एप्रिलमध्येच. तर त्यांना पण सांगितलेलं 1-2 महिन्यामध्ये तुम्ही राहू शकतात, म्हणजे राहायला जाऊ शकतात असं. तर बिल्डिंग एवढी मोठी म्हटल्यानंतर कामं असतात, छोटे मोठ्या कामं असतात, त्यानंतर OC यायला वेळ लागतो. तर हे काही खायची गोष्ट नसतात. आपण बिल्डिंग आता आपलं घरच करायचं म्हटल्यानंतर किती छोट्या छोट्या गोष्टी असतात, किती खर्च लागतो, हे ते भरपूर असतं काय काय. पण ह्यांचं म्हटल्यानंतर आणि आपल्याला ओसीची गरज नसते, आपलं घर चालू असताना ओसीची गरज नसते, बाकी सगळं हे असतं. पण बिल्डिंगमधल्या मुंबईतल्या किंवा शहर ठिकाणी बिल्डिंग करायची म्हटल्यानंतर त्याला पाणी, नळ, जोडणी ते सगळं आलंच, लाईट वगैरे आली, ओसी ती आलं, त्यानंतर ती परवानगी आल्याशिवाय पुढं काय करता येत नाही. मग बिल्डिंग चांगली पूर्ण झाली तरी पण रुपाली पण राहायला गेली असती, पण त्यांचं ओसीच नाही आलं अजून. आणि आमचं पण कसं आहे, आमचं पण बाहेरचं सगळं काम वगैरे झालं आहे, आतलं राहिलेलं आहे काम, आणि आमचं पण ओसी म्हणजे किती काय केलं तरी त्याला अजून 2-4 महिने तरी जातीलच. तर लगेच म्हणजे आईंचं आणि त्यांचं असं की अरे बापरे एवढे दिवस लागणार आहेत वे, आणि ह्यांचं तर काम झालेलं आहे पूर्ण, त्यांची बिल्डिंग तयार झाली, त्यांचं काम झालं आणि तुमचं अजून लय बाकी आहे, तुम्ही अजून लय म्हणजे अगोदर घेतलं तरी पण अजून कसं काय हे ते. मला कुठंतरी खटकतं ते एक प्रकारे, म्हणजे असं वाटतं की नाही का, म्हणजे त्यांच्या मनात नसेल काय, पण मला असं वाटतं की एकाला म्हणजे असं हे केल्यासारखं होतं की ते बघा किती त्यांनी मागून येऊन तुमच्या पुढं गेले, तुम्ही अजून तिथंच असल्यासारखं, म्हणजे असं फील करून दिल्यासारखं वाटतं मला. त्यांच्या मनात नसेलही काय, पण तसं वाटतं.
सांगायचा मुद्दा असा आहे की रुपालीन त्यांनी सगळी अख्खी बिल्डिंग झाली होती. आत्ता माझ्या घराचं जेवढं काम आहे ना, तेव्हा त्यांनी बुक केलं आहे, म्हणजे एप्रिलमध्ये तेव्हा त्यांनी बुक केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये तुम्ही राहायला जाऊ शकता, पण अजून ओसी पण नाही आली. आणि आमचं जे काम होतं की आता मी हे नाही करत की म्हणजे नाही का जावाजावांची भांडणं किंवा असं काही नाही, मनामध्ये कोणता राग वगैरे नाही आहे. पण सांगायचा उद्देश असा आहे की मी एक वर्षापासून ते जेव्हापासून ते हे होतं ना चालू, पाया वगैरे, तेव्हापासून आम्ही बुक केलेलं आहे रूम. पाया वगैरे चालू होता तेव्हापासून बुक केलेलं आहे आणि एका वर्षात तेवढं काम झालं आहे, बरोबर. एका वर्षात तेवढं काम झालं आणि आता रुपालीच्या बरोबरीला ते काम आलं, म्हणजे त्यांच्या बिल्डिंगच्या बरोबरीला. हे समजा यांचं झालं आहे सगळं 1-2 महिन्यात, आमचं एका महिन्यामध्ये आमचं पण पूर्ण क्लिअर होईल. पण ते तेवढं असताना झाले, मग त्याला वेळ लागणारच आहे थोडासा, कारण ते पूर्ण जमिनीतून बांधकाम सुरू असताना ते बुक केल्यानंतर एक वर्ष त्याला लागणारच ना. मग तरी पण घरच्यांना म्हणजे नाही समजल्यासारखं का करतात की अरे तुमचं तर तुम्ही तर एवढं एवढं एवढा वेळ कसं काय लागला, असं ते खायची कामं नाहीत ना. बिल्डिंग एक पूर्ण तयार करायची म्हटल्यानंतर छोट्या मोठ्या गोष्टी बघाव्या लागतात. कोणाकोणाचे रिक्वायरमेंटनुसार ते काम करावं लागतं की हे आहे आम्हाला असं पाहिजे, तुम्हाला तसं पाहिजे. आणि आम्ही पण सांगितलेलं की आम्हाला असं असं पाहिजे म्हणून, तर त्यानुसार काम असतं. आणि जोपर्यंत आपले हे नाही जात, हप्ते वगैरे जात नाही, तोपर्यंत बिल्डरला पण पैसे जात नाही. त्याच्यामुळं त्यांचं पण कामाचा ठप्प होतं ना पैसा नसल्यामुळे. तर ते पण असते. आणि म्हणजे लागतोय आम्हाला पण वेळ, थोडंसं लागतोय. आता आपल्या हातात नाही ते सारखं 100 वेळा विचारायचं की तुमचं तुमचं अजून एवढंच कसं काय, तुम्हाला अजून असं कसं काय, अजून तुमचं झालंच कसं काय नाही काम, ते कधी देणार आहे. झाल्यानंतर ते देणारच आहेत ना आपल्याला. झाल्यानंतर काय आपल्याला रखडून पण नाही ठेवणार, त्यांना पण द्यायचे ते, त्यांना पण सेल करायचेच आहेत. आणि आपल्या नावावर झालेत, एक प्रकारे आपल्या नावावर झालेत म्हटल्यानंतर त्यांना तेवढ्या वेळात लागत असेल कमी थोडंफार वेळ जास्त, कारण आतमध्ये पण काम करायचं म्हटल्यावर थोडंफार गॅपनी करावंच लागतं ना. मग त्याच्यामुळं आपण पण एवढं हे नाही केलं पाहिजे की नाही आम्हाला पाहिजेच, लगेच पाहिजे ना, असंच पाहिजे, तसंच पाहिजे ना. आपण किती वेळ जरी बोललो ना तरी पण ते होणार नाही. आता आमच्या घरच्यांचं असं आहे की मग तुम्हाला हप्ता भरावा लागतोय, तुम्हाला हे रूमचं पण भरावं लागतंय, तुम्हाला सगळंच करावं लागतंय. हां, ते तर करावंच लागणार ना. आता आपण एक कधी रूम घ्यायची म्हटल्यानंतर त्या माणसांना पैसे देणं तर आहेच ना. आणि पैसे दिल्यानंतर आपल्याला बँकेचे हप्ते तर चालूच राहणार. बँकेचे हप्ते चालू म्हटल्यानंतर इकडचं पण भाडं, तिकडचा हप्ता, हे तर असणारच आहे. त्यासाठी आपल्याला थोडीफार ॲडजस्टमेंट करावीच लागते. एक 6 महिने वर्षभर तरी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. आणि ह्या त्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मला ते कुठंतरी कमी म्हणजे कमीपणाचं काय नाही आहे, पण ते सारखं असं टोचून बोलल्यासारखं, अरे तुमचं कसं काय एवढं राहिले, त्यांचं तर पूर्ण झाले. ह्या गोष्टीत ना त्या मला कसं तरी वाटतं की म्हणजे एकाला हे धरायचं आणि दुसऱ्याला खाली हे केल्यासारखं. म्हणजे रुपालीला पण मी बोलून दाखवलं, हे असं का बोलतात, म्हणजे असं काय, म्हणजे आपल्या हातात तर नाही ना ते बांधकाम वगैरे करायचं. त्यांनी जे सांगितलं तेच आपण पण सांगणार घरच्यांना पण. आता ते रुपाली पण ते सांगतात, त्यांना पण विचारतात की कधी जाणार आहे, कधी देणार आहे तुम्हाला राहायला, कधी देणार आहे तुम्हाला राहायला. हो, दम आहे त्या माणसाला. जसं आपल्याला घाई असते तसे त्या समोरच्या माणसाला पण घाई असते ना, की आपणच नाही तर सगळे लोक, आपलं तरी एक आपल्याला वाटतं, पण त्या बिल्डिंगमध्ये जेवढे लोक आहेत, जेवढ्यांनी रूम घेतले, ते सगळे त्या एका माणसाला टॉर्चर करत असतील ना, की तुम्ही तर एवढ्या एवढ्या पर्यंत सांगितलेलं रूम वगैरे तयार करून देणार, बिल्डिंग तयार करून देणार, एवढ्या एवढ्या वेळात तुम्ही सांगितलं होतं ना, अजून कसं काय नाही झालं. आता ते त्यांच्या पण म्हणजे आपल्या पण हातात नाही आहे, ते जे तारीख सांगणार तेच आपण घरी पण सांगतोय. जेवढी आपल्याला घाई आहे तेवढी त्यांना पण घाई असेल, तेवढी त्यांना पण काळजी असेल, बरोबर. आता आमचं पण तेच चाललं आहे, पण मला असं वाटतं कधी कधी आणि कुठं कुठं की म्हणजे हे केल्यासारखं. तर मी काय हे नाही करत आहे, कारण घर होणारच आहे, झालेलंच आहे आणि ते कधी ना कधी त्यांचं पुढं मागं होईल. फक्त त्यांचं ते जातील 4-5 महिने पुढं राहायला, त्यानंतर आम्ही जाऊ, पण जाणारच आहे ना. एवढी म्हणजे हे कशासाठी एवढं तुम्ही. आणि आमच्या घरात आहे ना पहिल्यापासून ते हे आहे, एकाला पुढं हे का बघायचं, वर बघायचं आणि दुसऱ्याला असं खाली बघण्यासारखं. त्याच्यामुळं थोडंसं मला कुठंतरी त्या गोष्टी खटकतात. असं अरे तुमचंच कसं ना, तुम्ही मित्र आधीपासून आणि ह्याच्यावरनं खूप वेळा आमच्यामध्ये पण वाद झालेले की नाही का, एकाला तुम्ही म्हणजे वागणूक अशी देता की ह्यांना काहीच नाही कळत कळत सारखं, आणि दुसऱ्याला हा ते किती हे असं. म्हणजे मला नाही आवडत ह्या गोष्टी अशा. ते सपोर्ट करताय तर तुम्ही दोघांना पण व्यवस्थित केला पाहिजे. एकाला असं एकाला दुसऱ्याला असं नाही केलं पाहिजे. त्या गोष्टी मला खटकतात आणि मी बोलून पण जाते आणि विचार करत होते मी खूप दिवसापासून की म्हणजे काय बोलू का नको का काय असं होतं. तर नाही केलं पाहिजे, कारण दुसऱ्यांच्या मनाचा पण विचार केला पाहिजे. ह्यांना काय वाटणार बाबा, हे काय मुद्दाम मुद्दाम तर नाही ना करत कोण. जे समोरचं सांगते तसंच सांगणार आहे आम्ही पण, आणि आमच्या हातात नाही येते, बरोबर. आता आम्हाला कितीला रूम पडला, काय पडला, कसा पडला, रुपालीला कितीला पडला, काय पडला, कसा पडला हे तुम्हाला सांगेलच. आणि याच्यावरती निगेटिव्ह कमेंट करायची अजिबात काही गरज नाही आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे, तिचा पण होणार आहे, तिचा पण झाला आहे, आमचा पण होईलच आज ना उद्या. फक्त त्यांनी थोडंसं ह्याच्यामध्ये घेतलं, तिचं कंस्ट्रक्शन पूर्ण झालं होतं, बिल्डिंगचं बांधकाम झालं होतं आणि आम्ही अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये घेतला रूम, त्याच्यामुळे हा थोडासा गॅप आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आणि हे मी घरच्यांना पण सांगण्याचा खूप असा प्रयत्न करते, तरी पण त्यांना समजत नाही आहे ह्या गोष्टी. तरी पण विचारतात की त्यांचं कसं काय झालं आणि तुमचं कसं काय नाही झालं, ह्या असं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये की त्यांना कितीला बसला, आम्हाला कितीला बसला आणि एरिया वगैरे काय आहे, कसं आहे तो. तर चला बाय बाय.